यांनी समोर यायचं. करीम सय्यद यांचा सत्कार बालाजी कांबळे हे करतील. अब्दुल्ला शेख यांचा सत्कार राजेंद्र बोरकर विभाग शिवसेना यांचा सत्कार राजेंद्रजी पारवे यांच्या हस्ते होत आहे. यानंतर मान्य धनराजी थोरात साहेब यांचा सत्कार प्रकाश सगट करतील. धनराजी थोरात साहेब यांचा सत्कार प्रकाश सगट.
अण्णाभाऊ साठे यांचा 55वा स्मृतिदिनाचा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण या ठिकाणी आपण पक्षाच्या वतीने ठेवण्यात आलेला होता. महाराष्ट्र परिवर्तन सेनेच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्राभर 25 जिल्ह्यामध्ये काम करत आहोत. या ठिकाणी आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांना आपण आमंत्रित केलेलं होतं, परंतु त्यांनी आपल्याला वेळ देऊन तारीख देऊन देखील ते आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीत. त्याचं कारण असं आहे की लंडनवरून जे महाराष्ट्र सरकारने वाघनख्या आणलेल्या आहेत त्या संदर्भामुळे ते आज साताऱ्यामध्ये आहेत. उद्या कार्यक्रम मुख्यमंत्र्याचा आहे आणि त्यामुळं शंभूराज देसाई पालकमंत्री ठाणे जिल्ह्यात येऊ शकलेले नाहीत. तसेच मुख्यमंत्री आदरणीय यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते मातंग समाजाला, बेघर भाडोत्री सभासदांना, गरिबांना न्याय देऊ शकतात. जसे अनिल कपूर एक दिवसाचे मुख्यमंत्री आहेत, त्याच धर्तीवर एकनाथजी शिंदे साहेबांचं काम आहे आणि ते अनाथाचे नाथ आहेत आणि अनाथाचे नाथ असल्यामुळं एकनाथजी शिंदे साहेब निश्चितपणे आम्हाला न्याय देतील हे आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्व बेघर भाडोत्री सभासदांचा महामेळावा आपण यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आयोजित केलेला होता. या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आज या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेशजी म्हस्के, उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार रवींद्रजी वायकर आणि या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट वैजनाथजी वाघमारे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु आज आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी नाराज केलेला आहे. त्यांनी यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी वेळेतला वेळ काढून 5 मिनिट का होईना परंतु आमच्या या सर्व सभागृहामध्ये येऊन सर्व जनतेला, रहिवाशांना त्यांनी मार्गदर्शन करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी केलेलं नाही. ही थोडी खेदाची बाब आहे, दुःखाची बाब आहे. तरी देखील आमचा विश्वास आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदयावर की त्यांनी आम्हाला न्याय देतील हा आम्हाला विश्वास आहे. आमच्या मागण्या त्या मान्य करतील हा देखील आमचा विश्वास आहे. आज या स्मृती दिनानिमित्त अण्णाभाऊंचा आज 55वा स्मृती दिन आहे. आम्ही मागणी करतो आपल्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्याकडे की सर्व महापुरुषाचे स्मारक झालेले आहेत, परंतु संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभा करणारे, टाहू फोडणारे संयुक्त महाराष्ट्राचे जनक साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक या मुंबई शहरात झालं पाहिजे. आम्ही मागणी केलेला स्मारक जो चेंबूर छेडानगरीत आहे तीच जागा आम्हाला मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. ती मागणी सरकारने मान्य करावी ही आमची मागणी आहे. एकमेव 50 लाख मातंग समाजाच्या वतीनं मी महाराष्ट्र परिवर्तन सेनेच्या माध्यमातून RSS Rayat Ambu Swayamsevak Sangh या ट्रस्टीच्या माध्यमातून, संघाच्या माध्यमातून मी मागणी करतो की निश्चितपणे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री न्याय देतील, एवढंच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं, काय सांगाल तुम्ही?
सन्माननीय थोरात साहेब यांनी जो आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती जो उत्साहाच्या निमित्ताने जो पुण्यतिथी जो कार्यक्रम ठेवला, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र आलो. कार्यक्रम अगदी मोठा झाला आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न हाताळला गेला तो प्रश्न म्हणजे बेघर आणि भाडोत्री लोकांचा होता. त्यामुळं मी त्यांचं अभिनंदन करतो की हा विषय त्यांनी अतिशय मन देऊन आणि लक्षपूर्वक घातलेला आहे. हा विषय आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलेला आहे, त्यांच्याही त्याबद्दल अनुषंगाने दृष्टीने यांना आश्वासन दिलेलं आहे. पण या कार्यक्रमाला ते आले नाहीत, येऊ शकले नाहीत, त्यामुळं आदरणीय थोरात साहेबाचा थोडा गैरसमज होतोय, ते नाराज आहेत. पण लगेच त्यांच्या दुसऱ्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, सगळं मंत्रिमंडळ घेऊन त्यांच्या कार्यक्रमाला त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमाला निश्चित येणारं मंत्रिमंडळ आपण त्यांच्या समेत आणूया.
धन्यवाद. या मेळाव्याला महिलांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, काय सांगाल?
हा, महिलांनी दिला सगळ्यांनी.
बेघर भाडोत्री
बेघर भाडोत्र्यासाठी दिला, पर काय करावं, साहेब नाहीत आलं म्हणजे थोडे लोक नाराज वाटतात ना. आले असते तर बरं झालं असतं. शंभूराजे देसाई बी आले असते तर चांगलं झालं असतं. कोणी ना कोणी पालकमंत्री आले असतं तर थोडं बरं वाटलं असतं ना. पहिल्या टायमाला बी असंच केलं ना, आता बी असंच केलं, त्यासाठी थोडी नाराजी वाटते ना. माणसाने लोक जरा हे होतात असं नाही का.
Thank you. मुख्यमंत्री आज उपस्थित राहिले नाही मेळाव्याला, परंतु गर्दी मोठी आहे, काय सांगाल?
आपका मोबाईल बंद आहे.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज जो मेळावा घेतला आहे माननीय श्री थोरातजी साहेबांनी, तर भरपूर चांगल्याप्रमाणे महिलांचा आणि सगळ्यांचा प्रतिसाद मिळाला.
खामकर.
बेघर भाडोत्री सुद्धा इथे उपस्थित होते सगळ्यांचे.
वानखेडे, हां. वानखडे, हां.
आता लवकरात लवकर त्यांचं काम मार्गी लागावं म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिला होता, पण अचानक त्यांना म्हणजे येऊ शकले नाहीत ते काही निमित्ताने. तरीसुद्धा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना असं निवेदन करतो की लवकरात लवकर काम मार्गी लागावं आणि सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशीच आम्ही इच्छा व्यक्त करतो. जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भीम.
करो.
मुख्यमंत्री आज उपस्थित राहिले नाही मेळाव्याला, परंतु गर्दी मोठी आहे, काय सांगाल?
आपका मोबाईल बंद आहे.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज जो मेळावा घेतला आहे माननीय श्री थोरातजी साहेबांनी, तर भरपूर चांगल्याप्रमाणे महिलांचा आणि सगळ्यांचा प्रतिसाद मिळाला.
खामकर.
बेघर भाडोत्री सुद्धा इथे उपस्थित होते सगळ्यांचे.
वानखेडे, हां. वानखडे, हां.
आता लवकरात लवकर त्यांचं काम मार्गी लागावं म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिला होता, पण अचानक त्यांना म्हणजे येऊ शकले नाहीत ते काही निमित्ताने. तरीसुद्धा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना असं निवेदन करतो की लवकरात लवकर काम मार्गी लागावं आणि सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, अशीच आम्ही इच्छा व्यक्त करतो. जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भीम.